चला पुढे चालत राहा, रथ पुढे घ्या, रथ पुढे घ्या.
वारकरी कसा असला पाहिजे? आम्ही पंढरीचे वारकरी, चाललो विठ्ठलाच्या दरबारी, विठ्ठल विठ्ठल मुखी नाम.
विनंती, दिंड्या आतमध्ये येऊ द्या.
टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. मित्रांनो, रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपले आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही मा- माझ्या मागचा माहोल बघितला तर तुमच्या एकंदरीत लक्षात येईल की आज आपण कुठं आलो. आपण आलो आहोत ते भक्तीच्या महासागरात, म्हणजेच आज अकलूजच्या ह्या सदाशिवराव माने विद्यालयात येऊन पोहोचलोय आणि ह्या माने विद्यालयात संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकोबारायांचा हा तिसरा गोल रिंगण सोहळा पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. एक एक दिंडी यायला सुरुवात झाली आहे. थोड्याच वेळात पालखीचं आगमन होणार आहे आणि हा सोबत गणेश शिंदे सर आहेत, अ, सोबत अ, अजित ढोले आहेत, त्याचबरोबर अमोल सर आहेत आणि या सर्वांच्या सोबतीने आपण हा आज रिंगण सोहळा अनुभवणार आहोत. खरं तर आषाढी वारीला सुरुवात झाली, देहूपासून ह्या तुकाराम महाराजांच्या पालखीची सुरुवात झाली. साधारणतः दोनशे किलोमीटरचं अंतर पार करून या ठिकाणी सर्व वारकरी येतात. अ, रात्रीचा मुक्काम सराटी या ठिकाणी झाला. तिथून नीरेचं स्नान करून पालखी थोड्याच वेळात या ठिकाणी स्थानापन्न होईल. पालखीचं पहिली प्रदक्षिणा झाल्यानंतर सर्वात प्रथम मानाचे ध्वज पताकावाले या ठिकाणी धावतील. त्या- त्याच्यानंतर डोक्यावर तुळश तुळशी वृंदावून घेतलेल्या महिला धावतील. त्याच्यानंतर टाळकरी असतील, विनेकरी असतील, मृदुंगवाले असतील आणि सगळ्यात शेवटी ज्याची सर्वांना प्रतीक्षा असते, जे पाहण्यासाठी लोक इथं गर्दी करतात, ते म्हणजे मानाचे अश्व धावतील, की ज्या अश्वांची पळाल्यानंतर पायाची माती आपल्या कपाळी लावण्यासाठी सर्व भाविक मंडळी या ठिकाणी आलेले असतात. हे वारकरी सगळे आलेले असतात. देहभान विसरून आपल्या वयाचा कुठलाही विचार न करता या ठिकाणी धावत असतात. हा रिंगण सोहळा अतिशय देखणं अ, रिंगण सोहळा आपण थोड्याच वेळात बघणार आहोत. तुम्ही तुम्ही सुद्धा या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून हा रिंगण सोहळा नक्की अनुभवा. तुम्हाला हे पूर्ण दृश्य आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्यात येईल. तर चला बघूया रिंगण सोहळा.
होय होय वार करिया, होय होय वार करिया.
जे संयोजक आहेत त्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी रिंगणामध्ये आल्यानंतर आता आपण खेळ खेळायचे, आपल्या जागेवरती येऊन सर्वांनी स्थानापन्न व्हायचं. आलेल्या सर्वांना ग्रामस्थांना विनंती, आपण कृपया बसून घ्यायचं. या शाळेतील माने विद्यालय, सदाशिवराव माने विद्यालयातील सर्व विद्यार्थी असतील, सर्व शिक्षक स्टाफ असेल, ते आपल्या सूचना गुरुजींच्या प्रमाणे स्थानिक ग्रामस्थांनी अनुसरण करायचं. ज्या त्या ठिकाणी त्यांनी नियोजन केले त्या ठिकाणी आपण बसून घ्यायचं. अजून अर्ध्या तासानंतर रिंगण सोहळा सुरू होणार आहे, तोपर्यंत आपण बसून घ्या. नंतर आपल्याला खेळ खेळायचे, फुगड्या वगैरे लगेच खेळायचं नाहीये. सगळीकडं आजा मेळा दिंडी, आजा मेळा दिंडी लगेच सुरू नाही करायचं. आजा मेळा थांबा, आजा मेळा प्रत्येक ठिकाणी प्रवेश करायला लागतो. सर्व दिंड्या, हंडा, पताका, कळस प्रत्येक.
प्रवेश मिळावा. रिंगणामध्ये पुढे ज्या दिंड्या आल्या त्यांना प्रवेश मिळावा. सर्व दिंड्या त्या दिंड्या आत घ्या, आत घ्या. झेंडेकरी बाजूला दाबून घ्या. अश्व थांबवा, अश्व अश्व जागेवर थांबवा. रेप येतो रेप, बाजूला ठेवा. अश्व इकडे कुठे काय घेतला तुम्ही?
वाजा.
जेणेकरून पुढील दिंड्या तरी सर्व आतमध्ये घेऊ. मागील दिंड्या आपण रोडला थांबवू. शक्य नाही होईल की आपली सर्व दिंड्या आत घेण्यासाठी. सर्व लोक आत येतो तेवढे घ्या, बाकीच्यांना आपण बाहेर थांबूया. चला दिंडीला लागून चला, अंतर ठेवू नका. दिंडीमध्ये खूप येतो तिथं. कृपया दिंडीला लागून चला. सर्वांनी कृपया रिंगणामध्ये बसून घ्या. थोडं नगरखाना पुढे घ्या, नगरखाना थोडं पुढे घ्या, थोडं पुढे घ्या नगरखाना. चला दिंड्या पुढे घ्या, दिंड्या चालत राहा. मागच्या बाजूला जावा. टाळकरी इकडे, सर्व टाळकरी, सर्व टाळकरी या बाजूला या. एक ठिकाणी या टाळकरी, सर्व सर्व टाळकरी एक होतील. एक रथाचं आगमन झालेलं आहे. सर्व झेंडेकरी एक बाजूला बसून घ्या. झेंडेकरी सर्व बसून घ्या. सर्व झेंडेकरी बाजूला बसा. लवकर करणार सर्व सर्व टाळकरी बाजूला या. चला पालखी या, पालखी पालखी आणि रथाचं आगमन झालेलं रिंगणामध्ये. मागच्या दिंड्या थांबा जरा. चोरतार चोरतार, बाकीच्या दिंड्या पुढे घ्या. रथाला जागा करून घ्या. रेप पुढे घ्या, रेप रेप पुढे घ्या, रेप. सर्व टाळकरी प्रीतम महाराजांच्या मागच्या बाजूला या. सर्व टाळकरी, सर्व टाळकरी मागच्या बाजूला या. सर्व टाळकरी प्रीतम महाराजांच्या मागच्या बाजूला या सर्वजण. चला पुढे चला चोरतार.
अंदाजे लाईट करून घ्या, झेंडेकरी बाजूला रथाला प्रवेश मिळावा. जगत वंदनीय जगत तुकोबारायांच्या पालखी रथाचं रिंगणामध्ये आगमन झालेलं आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. चला दिंडीला लागून चला सर्वांनी, चला मागील दिंड्यांना प्रवेश मिळावा. चला पुढे चालत राहा, रथ पुढे घ्या, रथ पुढे घ्या. आशिष महाराज उकर, आशिष महाराज उकर रिंगणामध्ये धावा, आशिष महाराज उकर रिंगणामध्ये धावा. त्या ठिकाणी तुम्हाला निमंत्रण केलं आहे. सचिन महाराज, मंगेश महाराज उकर, विक्रम महाराज उकर, आपण सर्वांनी रिंगणामध्ये जायचं.
मित्रांनो, दरवर्षी आपण हे संत गाडगे महाराजांच्या स्वरूपातले हे बाबा दरवर्षी वारी करतात. बाबांना विचारूया, बाबा नक्की तुम्ही किती वर्षापासून ही वारी करताय?
रामकृष्ण हरी. मी फुलचंद नटराज, मुक्काम पोस्ट खैराव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी शेतकरी आहे. शेतीची मशागत करत करत मानवी मश-, मनाची मशागत करायला जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये आलेलो आहे. मी स्वतः साहित्यिक, लेखक आहे, नाटक कलावंत आहे, सिने अभिनेता आहे. परंतु एवढं करत असताना एक समाजाचं देणं लागतं म्हणून आपण हे करत असताना वारकरी कसा असला पाहिजे. आम्ही पंढरीचे वारकरी चाललो विठ्ठलाच्या दरबारी. विठ्ठल विठ्ठल मुखी नाम, भक्ती घडावी निष्काम, दृढ भक्तिभाव, जनमानसात पाहतो देव, सत्कर्म माझी पूजा, राब राबुनी संसारी, विठ्ठल भक्तीत रमती नर नारी, विठ्ठल कृपेचा प्रसाद, जन्मोजन्मी सेवा घडावे, हेची मागतो फुलचंद. विठ्ठल विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
बोला.
मित्रांनो, हे संबळवाले वारकरी सुद्धा आपल्या सोबत आहेत, तर त्या बाबांना विचारूया नक्की काय आहे.
बापूराव पांडुरंग भांडे, मुक्काम अकलस्ती, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. सेवक म्हणून सेवा करायची, आनंद लुटायचा, आनंद द्यायचा. अभंग, गवळणी, भारूड, गोंधळ गीत रचना केलेली, अशी रचना बी गाता येते आणि रचनामध्ये दिलंय. खरंच हाय ओ खरं, कशाला जायचं दूर आणि कशाला जायचं दूर, माझं हितच पंढरपूर. ए कशाला जायचं दूर, महाराष्ट्रात पंढरपूर.
पालखीचं आगमन होतं. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये पालखीचं स्वागत करायचं. पालखी रिंगणस्थळी दाखल होत आहे. दोनच मिनिटामध्ये पालखी रिंगणामध्ये येईल आणि त्यानंतर पुढील खेळ सुरू होतील. या ठिकाणी पाद्यपूजा या ठिकाणी मोहिते परिवाराच्या वतीने या ठिकाणी होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. संग्राम सिंह मोहिते पाटील.
मित्रांनो, आत्ताच आपण देदीप्यमान असा रिंगण सोहळा या ठिकाणी पाहिला आहे. सर्व परिसर हा भक्तिमय झाला आहे. सर्व वारकरी या भक्तीत तल्लीन झालेत आणि सगळीकडे विठुनामाचा गजर सुरू आहे. सर्वजण भजन गात आहे.
ब्रह्माची केले राम जनार्दनी, साई मस्तक केले आरती ज्ञान राजा. महांतवरील तेजा साधू संत, अनुभव माझा आरती ज्ञान राजा. मुरमुरहर करीले सकळ निवास तारिले हो विश्वजनता. अवघे ब्रह्मरूप केले आरती तुकाराम. स्वामी सद्गुरु बाबा सच्चिदानंद मूर्ती.
हा, केलं चालू.
जरा चला. मित्रांनो, आपल्याला या वारीमध्ये एक वासुदेव भेटलेत, वारकऱ्याच्या स्वरूपात वासुदेव भेटलेत.
चला नाथ पंढरीला जाओ, बाप रखुमाई विटेवरी पाहो.
इकडे काय किरण बॅटरी लो झाली त्याची.
हे काय इकडे काढतोय.
मित्रांनो, आत्ताच रिंगण सोहळा समाप्त झालाय. आता आपण सदाशिव माने विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आहोत आणि ही तुम्ही भगवी पताका बघतात. नक्की ही पताका कशी बनवली जाते, आपल्यासोबत वारकरी आहेत, तर दादांना विचारूया नक्की ही पताका कशी बनवली जाते.
पताका बनवण्यासाठी मांजरपाटाचं कापड, जे आपल्याला कापड मिळतं बाजारामध्ये, बाजारामध्ये मान मांजरपाटाचं कापड घ्यायचं. मांजरपाटाचं कापड ज्या साईजचे आपल्याला, ज्या मापाचे आपल्याला पताका पाहिजे तितक्या मापाचं कापड घ्यायचं, त्याची पताका शिवायची.
मागं जा, मागं जा, मागं मागं.
अगोदर शिवून मग नंतर तिला गेरूमध्ये किंवा काऊमध्ये आपण म्हणतो त्याच्यामध्ये भिजत घालायची. भिजत घातल्यानंतर तिला सुकून द्यायची. सुकल्यानंतर पुन्हा एकदा धुवायची. धुतल्यानंतर तिला असा लुक किंवा असा कलर तिला प्राप्त होतो. नंतर तिला एका शेकाट्यामध्ये किंवा आपण काठीमध्ये ओवायचा, त्याची ती पताका तयार होते. आता बाजारामध्ये आपल्याला विकत मिळतात, पण त्याला आपण झेंडे म्हणू शकतो, त्याला आपण पताका म्हणू शकत नाही. पण जुन्या काळापासून आज चालू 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 झालेली परंपरा, वारकरी संप्रदायाची परंपरा की भगवी पताकाच खांद्यावरती असावी.
पारंपरिक पद्धतीने अशी बनवली जाते.
पताका हा शब्द संत वापरतात, वाङ्मयामध्ये पताका हा शब्द वापरला गेला आणि पताका म्हणतात ती ही, आणि आपल्याला बाजारामध्ये विकत मिळतो तो झेंडा. या दोन्हीमध्ये इतकं साम्य आपल्याला पाहायला मिळतं.
मित्रांनो, अतिशय उपयुक्त उपयुक्त अशी माहिती या बा- बाबांनी सांगितली की झेंडा आणि पताकामध्ये नक्की काय फरक असतो आणि ती कशी वापरली जाते. अं, खूप खूप धन्यवाद. नो, आत्ताच आपलं रिंगण सोहळा समाप्त झाला आहे. आपल्यासोबत आज गणेश शिंदे सर आहेत, तर सरांना विचारूया, सर वारीचा अनुभव कसा होता?
नमस्कार, मी गणेश शिंदे. आज पहाटेच आम्ही अकलूज येथे गोल रिंगण सप सोहळ्यासाठी आलो आणि साधारणतः रिंगण सोहळा एक साडेनऊ दहाला सुरू झाला इथे. तर जवळपास दीड ते दोन तास चालला. पण तिथले जे वारक वारकरी होते, बाकी वयोवृद्ध होते, त्यांचा जो उत्साह पाहायला खूप छान वाटलं. गोल रिंगणामध्ये सर्वात आधी आपल्या याच्यामध्ये पताका घेऊन धावले वारकरी, त्याच्यानंतर आपले तुळशी वृंदावन घेऊन धावल्या महिला, त्याच्यानंतर आपले टाळ मृदुंग घेऊन पुरुष धावले. असे भरपूर प्रमाणात वारकरी धावले आणि छानपैकी अ, ते इतक्या लांबचा प्रवास करून जरी आले तर दमलेले नव्हते. आणि दुसरी गोष्ट असं की त्या रिंगण सोहळ्यामध्ये त्यांची इतकी एनर्जी होती की ते भरपूर उत्साहाने धावले. आणि दुसरी अशी गोष्ट की मी पहिल्यांदा या अकलूज येथे रिंगण सोहळ्यासाठी किंवा वारीमध्ये आलो आहे. वय वर्ष चौवेचाळीस झाले तरी कधी आलो नाही, पण आल्यावर एक मन प्रसन्न झाले आणि छान असं वाटलंय मला. धन्यवाद.
धन्यवाद सर. मित्रांनो, अजून आपल्यासोबत अजित ढोले सर आहेत, तर त्यांना विचारूया नक्की वारीचा अनुभव कसा होता, काय सांगाल?
रामकृष्ण हरी. आजची जी आनंदवारी आहे ती खरोखरच खूप आनंददायी झालेली आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन आज अकलूज या ठिकाणी झालं. त्या ठिकाणी आम्ही पहाटेचा प्रवास उरकून अकलूज या ठिकाणी आलो. अतिशय आनंददायी वातावरण. त्या वातावरणाच्या सोहळ्यामध्ये रिंगण सोहळा पार पडला. तर त्या रिंगण सोहळ्यामध्ये भगव्या पताका घेऊन घेणारे पळणारे वार वारकरी, त्यानंतर तुळशीवृंद घेऊन पळणाऱ्या महिला, त्यानंतर टाळकरी, त्यानंतर अश्व, असा सर्व फार खूप उत्साही, म्हणजे वयाचं त्यांना भान नव्हतं. त्यानंतर इतके आनंददायी वातावरणात सर्व लोक होती की पाहून मन भारावून गेलं. असा आनंददायी वारीचा सोहळा आयुष्यात प्रत्येक वर्षी करता यावा ही भगवंताचरणी माझी प्रार्थना आहे. एवढंच बोलतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. मित्रांनो, आत्ताच आपण शिंदे सर आणि अजित भाऊंची प्रतिक्रिया ऐकली. खरंच खूप त्यांनी सांगितल्याप्रमाणे आनंददायी सोहळा होता. जीवनात एकदा तरी वारी सगळ्यांनी अनुभवली पाहिजे. आज जो सोहळा आम्ही बघितला तो देदीप्यमान असा सोहळा होता. खरंच खूप सुंदर असं वातावरण झालं होतं. सगळेजण भक्तीच्या महापुरात डुंबून गेले होते. अशाच वारीचा हा संपूर्ण रिंगणाचा सोहळा आपल्या आडवाटा या एक रमणीय प्रवास या यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. अजूनही आपल्याला अजून रिंगण करायचे आहेत, तर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ शेअर करत जा. तोपर्यंत धन्यवाद.